नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघता आता आलो फार्म हाऊसला आणि हा बघा, हा स्टँड आपण इथे लावला आहे आणि तो एक तिथे लावला आहे आणि हा आपल्या जोजोला, सॉरी, मॅक्सला इथे बांधला आहे. तर दाखवतो तुम्हाला. बघा, हा तात्पुरता आपण इथे ठेवला आहे स्टँडमध्ये आणि तिथे दुसरा ही ठेवला स्टँड आणि इथे आहे जो, अरे यार मॅक्स, मॅक्स चाललो, चल बाय मॅक्स. ए इकडे बघ मॅक्स, मी चाललो, चल. हा बघ, मी चाललो, चल बाय. तर ठीक आहे, असो, जाऊ दे त्याला. <laughs> तर इकडे आपले बेबीज आहेत, ते फ्री स्विम करायला लागलेत. ते बघा, तुम्हाला दिसत असेल तिथे. तर आता काही इश्यू नाही. हे बघा, इकडे भरपूर आहेत, सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त नाही, सगळीकडे सगळ्यात जास्त आहेत. हे बघा, प्रत्येक ठिकाणी बेबीज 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 आहेत. इकडे बघूया, इकडे नाही तेवढे, तिकडेच आहेत सगळे. हा इथे ह्याच्यावर आहेत, नेटवर आहेत. हे बघा, सगळे तिकडेच बेबीज आहेत. तर ठीक आहे. आणि आता इकडे हालचाल काय, तर इकडे गुरामी पोलर पॅरोटचे आहे बघा, आता तुम्हाला दाखवतो, पेर जुळले. तर आता आपल्याला लवकरात लवकर फिश टँक क्लीन करून सगळे नीट पेर लावायला लागतील. आणि इकडे सुद्धा पेर जुळत आहेत, पण त्यांना तेवढी स्पेस नाही, त्याच्यामुळे ते हे होत नाहीत आहे, म्हणजे पेर जुळत नाहीत. आणि इकडे गोल्डफिशची साईज आपली चांगलीच ग्रोथ होते. तर त्यांना आता मी विचार केला की आपला जो 6 फुटाचा टँक आहे त्यात टाकायचा, पण नंतर असा विचार येतो की यांना जर त्यात टाकलं तर फिल्टर चालू आहे, फिल्ट्रेशनमुळे त्यांना इश्यू होऊ शकतो. तर ठीक आहे, बघू आता काय करायचं ते. आणि कारण ह्यात तर एवढी घाण झालेली नाही आहे, कारण तसं कॅपॅसिटी पण याची भरपूर आहे. तर बघू आता, जर विचार आला तर ते करू की फिल्टरमध्ये म्हणजे 6 फुटाच्या टाकीत आपण त्यांना टाकू, नाहीतर मग इकडे आता आपले टँक येतील. हा इथे नाही लावायचा, कुठे लावायचा जरा विचार करतो, किंवा तुम्हाला जर सजेशन म्हणजे तुम्ही द्या की कुठे लावू. दाखवतो तुम्हाला पूर्ण फार्म हाऊसचं हे. आता हे बघा, त्या त्या रोला सगळे फिश टँक आहेत लास्टपर्यंत. आता ह्या रोला आहे ना, विषय काय होतो माहिती आहे, यातून जागा स्पेस भरपूर आहे, पण जरा गिचडी गिचडी म्हणजे एकदम जवळजवळ सगळं वाटतंय त्याच्यामुळं. तर आता इथे या लाईनमध्ये लावू, या लाईनमध्ये लावू की कुठे लावू, तुम्ही सांगा मला कमेंट करून. ए मॅक्स, तर कुठे लावू नक्की सांगा. आणि हा स्टँडसुद्धा, या स्टँडवर आपण शक्यतो प्लाऊड नाही तर मग काच ठेवू, म्हणजे खालती थर्माकोल ठेवू आणि मग नंतर वर काच ठेवू, जेणेकरून दिसायला पण भारी वाटेल. आणि बघू आता कसं काय ते. काचा तर आपल्या आहेत, त्या जर ह्याच्यात बसल्या तर ठीक, नाही तर मग प्लाऊडच लावू. आणि याला पण कुठे ठेवायचं आणि त्याला सोबतच ठेवू. आणि बघू आता काय कसं करायचं ते. आणि दुसरी गोष्ट, जरा चिलापी कोळंबी आपण बघूया. नाही, चिलापी सगळे आतमध्ये आहेत. कोळंबी, गप्पी, गप्पीचे बेबीज खूप वाढत आहेत हे बघा, कलर यायला पण स्टार्ट झाले. तर ह्यांचं पाणी थोडा थोडा नाही जास्तच हे झालं आहे, ब्लर झालं आहे. तर तो आपण थोड्या दिवसांनी वॉलनी काढून टाकूया पाणी आणि नवीन भरू. इकडे रेनबो शार्क आणि हा बघा हा सकर आहे, हे बघा हा सकर, यात सुद्धा घाण झाली आहे, तर ते पण काढायचे. इकडे पण एक ब्लॅक आहे सकर, तर तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे आपले कॅटफिश आता वाढत चालले आहेत. तर जर सेल झाले तर ठीक, नाही झाले तर त्यांना आपण वाढवणार आहे, मोठी साईज करणार आहे. आणि आपले टिन फॉईल बार्ब ते पण मोठी साईज करणार आहे. तर विचार करतोय त्या 6 फुटाच्या टँकमध्ये काय टाकू, कारण आता ह्या 6 फुटाच्या टाकीमध्ये आपले हे बघा सगळ्या कोईज आहेत. हे बघा स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत कोई आहेत. मग इकडे कोई ठेवल्यात, तर आता मग इकडे काय टाकू असा विचार करतो. आणि पाणी बघा एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर पाणी, क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. इथून दिसेल तुम्हाला, हे बघा फिल्टर वगैरे टॉप बॉटम टू टॉप सगळं दिसतंय त्यात. तर आता यात कोणते फिश टाकू नक्की सजेशन करा. आणि आपण हा फिल्टर धुवूच उद्या, कारण आज आत्ता वाजलेत बघा किती, 5:43, म्हणजे 5:45 वाजा आले आणि मी आत्ता ब्लॉग चालू केला आहे. हां, ह्यांना खाणं पाणी आहे, उद्या आपण चेंज करू यांचं सगळं. आणि मॅक्स ऐ, तर आता संध्याकाळ झाले, फीड टाकू की नाही असं विचार आला आहे, पण फीड टाकूया. आणि फीड का नाही टाकूया बोलत होतो, सकाळी जर टाकला तर आज गुढीपाडवा होता, त्याच्यामुळे मला टाईम नाही भेटला, कारण खूप गडबड होते. तर संध्याकाळी खाणं का नाही टाकत, कारण हा जो आपला झाला आहे, जे मागचे ब्लॉग बघतात आपले त्यांना माहितीच असेल की हा जो सीन झाला, आईला मधमाशी पडली, तिला काढूया. ओके, तर हा जो सीन झाला आहे त्याच्यामुळे, कारण रात्री मी म्हणजे संध्याकाळी फीड टाकून गेलो आणि नेमका ऑक्सिजन तिकडनं फिल्टरची वायर निघाली आणि इकडे सगळे डेड. तर फीड जास्त झाल्यामुळे ऑक्सिजन जास्त लागतो त्यांना, तर म्हणून फीड टाकू की नको विचार करतो, पण टाकूया कारण आपल्याला त्यांची हेल्प पण जरुरी आहे. तर ठीक, आता फीड टाकतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फीड टाकून झाले प्रत्येकाला, म्हणजे सगळ्यांनाच. तर ठीक आहे, बघूया आता उद्या ह्यात काय टाकायचं मला नक्की सांगा. तुमच्या कमेंटवरून मी ते त्यात टाकेल आणि काय काय ते कमेंट ते बघूया. तर ठीक, आणि आता आता मॅक्सला घेऊन जाऊया जरा फिरायला, कारण त्याला सकाळपासून फिरवलं नाही. मॅक्स थांब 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 थांबा, त्याला सोडतो. आता त्याला सोडलंय तिथून. चल चल बाहेर चल, चल लवकर बाहेर. त्याला बघा, या दोन कोंबड्या आपले कुडूक झाल्यात, ते तुम्हाला माहितीच आहे. आता घेऊन जाऊया त्याला जरा फिरायला. तर मॅक्स आता त्या कोंबड्याच्या मागं पळत होता. तर ठीक आहे, आता हे उद्या नाही तर परवा, हे बघा ह्यात हा एक आहे. तर आता हा आपण फ्लोरनला देणार आहे, आपला मोठा फ्लोरन आहे त्याला, म्हणजे जेणेकरून तो 4 फुटाचा टँक आहे तो आपला रिकामा होईल. चल चल, ठीक, आता त्याला जाऊया फिरायला घेऊन. चले चल चले. आता आपला रस्ता झाला आहे. जेव्हा आपला रस्ता झाला नव्हता तेव्हा खूप त्रास होता. ते बघा, ती वरती तुम्हाला कुत्री दिसत असेल, ती आता घाबरली, ती बघा पळाली. <laughs> मॅक्सला बघून पळाले. तर ठीक आहे, चल खाली, चल खाली, चल सरळ, चल चल खाली, चल खाली चल. त्याला साखळी का लावून हे करतोय, कारण आता त्याला झाले आपल्याकडे 2-3 दिवस. तर कसं त्यांचा ॲग्रेसिव्हपणा कधीच येईल आणि कधी नाही सांगता येत नाही. त्याच्यामुळे मग जर कोण आलं माणूस तर लगेच आपलं असं पाय ठेवू शकतो, आपल्याला नेईल ती गोष्ट वेगळी आहे. तर चल जाऊ मी, हां माझ्या पहिलेच जा. तर ठीक आहे, याला फिरवूया. आणि आज आपण बनवणार आहे खरवस. तर आज बनवणार आहे खरवस. आणि सासरेबुवांकडे गाई आहेत, तर त्यांच्या मित्रांनी दिले खरवस, म्हणजे ते दूध. तर त्यातून आपण आता खरवस बनवणार आहे. ते संध्याकाळी दाखवेन तुम्हाला कसं बनवतात ते. संध्याकाळी म्हणजे मी आता घरी पोचल्यावर दाखवेन. तर ठीक आहे, आता मॅक्सला फिरवतो आणि नंतरला मग घरी जातो. आणि मग नंतर तुम्हाला जेव्हा मी हे करेल आपले खरवस तेव्हा मग दाखवतो. तर आता भेटूया डायरेक्ट खरवस बनवताना. तर मित्रांनो हे बघा, हा आपल्याला तो चिका दिलेला आहे जो खरवससाठी वापरतात, तो हा इथे आहे आणि हा अचानक आणलेला, त्याच्यामुळे मग आपण एक ही पिशवी आणली अर्धा लिटरची आणि ते घेतलं आहे गूळ. तर आता हा आणि हा दूध मिक्स करून आपण या टोपात टाकणार आहे आणि मग नंतरला गूळ टाकायचं आणि ढवळून घ्यायचं आणि बाकीचं नंतर तुम्हाला दाखवतो. दोन्ही दूध मिक्स केलेत आणि त्यात गूळ पण टाकला आहे, हे बघा दाखवतो. तर आता तो पूर्ण ढवळून घ्यायचा आहे, गॅस बंदच आहे. तर आता पूर्ण ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला दाखवतो ढवळून झाल्यावर. आता गॅस केला आहे चालू आणि आता फक्त घट्ट होईपर्यंत पूर्ण ढवळायचं आहे आणि जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे आणि घट्ट झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. घट्ट झालं आहे आणि आता थोड्या वेळाने ह्याच्यावर झाकण ठेवायचं. तर हे बघा मित्रांनो, खरवस रेडी. आता हा मी फक्त डिशमध्ये काढला आहे का कारण दाखवण्यासाठी, बाकी हा तर सकाळीच खाणार. पण आता थोडासा टेस्टिंग करेल, उगाच नाराज नको करायला काढलेल्याला. तर बाकीचा जो आपला टोपात आहे तो उद्या सकाळी खाऊ. तर ठीक आहे, तर आजचा ब्लॉग एवढाच. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ आपले पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.